नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथे गढर लाईनचे काम चालू असल्याने नवीन रोडाचे नुकसान. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव नितीन गडकरी यांच्या जन्मभूमी गावामध्ये गढर लाईनचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून नवीन रोडांचे नुकसान खूप प्रमाणात होत आहे. NMRDA या कंपनीचे काम चालू असून अंदाजे 38 करोड रुपयाचे काम चालू आहे. काही दिवसापूर्वी नळाची नवीन पाईपलाईनचे सरकारी काम करोडो रुपयांची निधी आलेली होती. त्याचबरोबर नळाचे कनेक्शन जोडलेले होते. काम चालू असताना नळाचे पाईप फोडण्यात आले. नळाला दूषित पाणी येत असल्याने लोकांचे आरोग्य खराब होत आहे. लोकांचे आरोग्य धोक्यात होत असल्याने गढर लाईनचे ठेकेदार जबाबदार राहील अशी नागरिक म्हणत आहे. तसेच ग्रामसचिव दुर्लक्ष करीत आहे. पायपांची टेस्टिंग आणि कामाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असे नागरिकांचे म्हणणे आहे. गडर लाईनच्या पायपांच्या खाली कॉन्क्रीट न टाकता त्यांच्यावर GSB टाकून वरून मातीने बुजवून टाकतात. त्याचबरोबर गडर लाईनचे काम चालू असून तिथे आतापर्यंत ग्रामसचिव पाहणी करण्याकरिता आले नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. लोकांचा घरासमोर काम करत असताना ठेकेदार आणि सुपरवायझर हे अरेराईची भाषा वापरतात. तसेच एकाच मिक्सर मशीन पूर्ण गावातले काम करून घेतात. कंपनीने अल्पवयात मुली आणि मुले काम करण्याकरिता लावण्यात येते. नागरिकांना खूप त्रास होत आहे. तसेच शाळकरी मुलांना पण खूपच त्रास होत आहे. शाळकरी मुलांचे शाळेचे कपडे आणि बूट भरून जातात. नागरिकांची मांग आहे की हे काम लवकरात लवकर झाले पाहिजे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
नमस्कार, मी इशिका धार्मिक, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आज धापेवाडा ह्या नगरीमध्ये आले आहोत. धापेवाडा ह्या नगरीमध्ये गडर लाईनचे काम चालू असताना लोकांना खूप त्रास होत आहे. लोकांचं म्हणणे आहे की इथे आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत. रस्ते बघितले तर त्यांनी त्यांचे घरात लहान लहान मुलं राहतात आणि मुलं पण पडून गेले आहेत आणि काय मग त्यांना जायला शाळकरी मुलांना खूप त्रास होते आणि ते पडले आहेत तिथे. तर आपण ह्या आजी आजोबांकडून काही जाणून घेऊयात. आजी, तुमचं नाव काय
कमला तुरंकर.
आहे? तुमची वय किती आहे?
मला 65 असं, 65.
हां, तर तुम्ही कुठे राहता?
मी इथंच राहतो बाबा.
तुम्हाला कोणता त्रास होत आहे? नाली तुम्हाला नाली पाहिजे की रोड पाहिजे?
मला रोड पाहिजे. रोड पाहिजे मला, सिमेंट रोड पाहिजे आणि इथून माझ्या घरापासून त्या सडकावरी.
तुम्ही हे नालीचे काम करत आहे तर तुम्हाला काय म्हटलं त्यांनी का आम्ही रोड बनवून देऊन का नाही बनवून देऊ?
हो, बनवून देतो म्हणे.
किती दिवसांनी नंतर बनवून देऊ?
आता किती दिवस झाले तर काय माहीत आता आम्हाला किती दिवसांनी बनवते आता. मग आमचा आता आम्हाला त्रास आहे. किती त्रास आहे आम्हाला. पाणी आला म्हणजे आम्हाला जात असं पाय भरते गदगद, हे इथं पाणी संगरते खूप डब डब. मग आम्ही कसं काय करा?
तर तुमची सरकारकडून कोणती माग आहे?
लहान लहान लेकरं बाळ. आम्हाला रोड पाहिजे सरकारचं.
हं. आता गडर लाईन तर सरकार तर म्हणत आहे की गडर लाईन देत आहे बा म्हणून.
गडर लाईन देते तर त्या गडर लाईन तर नाही तेवढं आम्हाला रोडचं गरज आहे.
तर इथे बघायला कोणीच नाही आले का?
कोणीच नाही येत, एक कारकुत्र नाही. आम्ही 5-7 वर्ष झाले तर एकही नाही आलं इथं.
हं. हं का?
सरपंच असून मेंबर असून काही येऊन फायदा नाही इथं सानी.
हां.
आणि मग निवडणूक असली तर मग कसे कोणते ते घरं दिसते, हा कोणत्या गांड्यातले घरं दिसते.
हां.
आणि आता एकही नाही दिसून राहिलं मला.
हं. हं.
बाई नाही येत ना माणूस नाही येत ना कोणीच, मेंबर एकही नाही आला आमच्या.
हं. तर काकाजी, तुम्ही कुठे राहता?
मी इथंच राहतो बा.
आहे का नाही खरी गोष्ट आहे ना?
तर तुमचं नाव काय आहे? वय
माणिक पैकुजी तुरण.
आहे ना खरी गोष्ट?
वय किती आहे?
महापोरगा कल्ला
83.
काय कल्ला करत, खरी गोष्ट आहे तर खरं सांगायचं.
हां. तर तुम्हाला कोणता त्रास होता यामुळे?
त्रास म्हणजे आता रोड पाहिजे बा जाण्यायेण्याला.
नाली केली तर किती दिवस झाले?
नाली केली त्या
आता
झाले 1.5 महिना.
हो, दोन एक महिने झाले असतील, दोन एक महिने झाले,
दोन एक महिने झाले.
हं.
पण त्यातून काही फायदाच नाही.
तर तुम्हाला इथे तुमच्यानी काय काय तुम्ही नी हे असं रोड केलं तर तुम्हाला इथे त्रास होते का?
रोड पाहिजे. त्रास होते ना मग, पोरं बाराला त्रास होते,
त्रास नाही होते तर काय, शाळेतल्या पोरायला खूप त्रास ना आम्हाला त्रास होते.
त्रास होते.
म्हणजे पाणी संगरते नाही इथं,
पाणीच संगत नाही.
हं.
रोड असला तर बरं होते जरा जाण्यायेण्याला.
हे एवढ्याला पाणी संगरते, पाण्यामध्ये का पाहिजे?
देशमुख बावरा.
वार्ड नंबर कोणत्या ह्याच्यात राहता?
4.
हां. तर इथे कोणता त्रास आहे?
हे गड्ड्याचा त्रास आहे, मग कायचा त्रास नाही. आम्हाला सडक पाहिजे.
हं.
नाली खोदून खोदून नाही का गडर घराच्या समोर केलेले आहे, पण याची सोय नाही लावली आहे.
हां. हं.
थोडं थोडं टाकून चालले गेले आणि मग तसंच राहिले ते.
हं.
आम्ही सांगून सांगून थकून गेले तरी आमची कोणी ऐकत नाही.
हं.
आणि आम्हाला जायला इकडे नाही, आमची गाडीमध्ये हे एवढे एवढे चिखल होऊन जाते.
हं.
आम्हाला खूप त्रास आहे. आम्हाला सडक पाहिजे. बोल.
तुमचं
इकडे लहान लहान लेकरं बाळं हिंडते तरी माझं नाव सतविंदर सिंग बावरा आहे.
तुमचं नाव सांगा अगोदर. हं.
इकडे लेकरं बाळं घुमते, गड्डे पडलेले आहे तरी आपले जे ग्रामपंचायतवाले आहेत ते येते आणि इथं माती टाकून जाते. काही रोडाचे देणे केली आहे. आम्हाला रोड पाहिजे इथं. आणि इथं गाडी फसून जाते आमची, पायानं चालणं होत नाही, पायाची चिखल फसते.
गड्डा.
आणि हे आता जे काम चालू आहे त्यांना माती टाकली आहे फक्त आणि रोडचे हे पाहिजे फक्त आम्हाला सरकारने.